हॅलो फ्रेंड्स, मी आहे संजीवनी आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी, ती म्हणजे वांग्या बटाट्याची भाजी, तांदळाची भाकरी आणि उकडीचे मोदक. सो चला पाहूयात आपण आज कशाप्रकारे वांगा बटाट्याची भाजी बनवतोय. सो इथे तुम्ही पाहू शकता मी चार मोठ्या प्रकार मोठ्या साईजची वांगी घेतलेली आहेत आणि एक मीडियम साईजचा बटाटा याच्यामध्ये मी टाकलेला आहे. आणि मी साल सोलून व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून एका भांड्यामध्ये पाण्यात टाकून वांगी बटाटे ठेवलेली आहे. आणि यासाठी मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो, एक मोठ्या साईजचा कांदा, आठ ते दहा लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून, कढीपत्ता आवडीप्रमाणे वापरू शकता. आणि एका साईडला गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे कढाईमध्ये. सो जसं माझं तेल गरम होईल तर याच्यामध्ये मी जिरा, लसूण, कढीपत्ता आणि हिरवी मिरचीची फोडणी देणार आहे. तर तुम्ही पाहू शकता तेल ऑलमोस्ट गरम होत आलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी जिरं माझ्या आवडीप्रमाणे ॲड करणार आहे. जिरं जे आहे हे ऑप्शनल आहे, काही जणांना जिरं आवडतं, काही जणांना आवडत नाही, तर तुम्ही तुमच्या चॉईसच्या हिशोबाने वापरू शकता. आमची पूर्ण फॅमिली जेवणामध्ये जिरं यूज करते, त्यामुळे आम्हाला सवय आहे. तर तुम्ही पाहू शकता जिरं व्यवस्थित तडतडलेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी कढीपत्ता जो आहे तो ॲड केलेला आहे. कढीपत्ता टाकताना मी नेहमी सांगते थोडंसं सांभाळून टाका, कारण पाणी असतं त्यामुळे तेल हातावर उडण्याची शक्यता असते. सो जपून तुम्ही कढीपत्ता याच्यामध्ये ॲड करू शकता. कढीपत्ता आणि जिऱ्यासोबतच मी आता याच्यामध्ये हिरवी मिरची जी मी उभी चिरून घेतलेली होती ती आणि लसूण याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि जसं तुम्हाला मी नेहमी सांगते, लसूण जी आहे मी सालासकट चेचून जी आहे फोडणीला घालते. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे आणि तुमच्या आवडीप्रमाणे सोलून पीसेस करून छोटे छोटे तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. जेवढी लसूण चांगली भाजेल तेवढी याच्यामध्ये टेस्ट लसणीची लसणीची जी आहे ती चांगली येते. आता याच्यामध्ये आपल्याला जास्त करपवायची पण नाही आहे लस लसूण आणि जास्त कच्ची पण ठेवायची नाही आहे. आता व्यवस्थित मी यांना एकजीव करून घेतलं आणि आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे कांदा. तर कांदा मी एक मोठ्या साईजचा घेतलेला होता. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल आणि वांगी कमी असतील तर तुम्ही याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोचं जे प्रमाण आहे ते थोडंसं वाढवू शकता. तर त्यासोबतच आता मी लगेच टोमॅटो देखील वा घातलेला आहे याच्यामध्ये आणि ह्यांना मिक्स करून मी एकदा व्यवस्थित भाजून घेते. आता याच्यामध्ये जसं की मी नेहमी सांगते, जेव्हा तुम्ही टोमॅटो आणि कांदा फोडणीला घालता त्यावेळी थोडंसं मीठही टाका, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा जो आहे तो शिजण्यासाठी मदत होते.
आणि मी इथे थोडंसं मीठ ॲड केलेलं आहे. एक दोन मिनटं कांदा टोमॅटो परतून थोडा शिजेपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. आणि यानंतर याच्यामध्ये जसं की मी मसाले वापर वापरणार आहे आणि मसाले हे मी नेहमी घरचेच वापरते, मालवणी मसाले. तर दोन प्रकारचे आहेत, एक भाजका मसाला ज्याच्यामध्ये फक्त गरम मसाले आहेत आणि एक आहे ज्याच्यामध्ये गरम मसाले, मिरची पूड, सर्व प्रकारच्या मसाल्याच्या वस्तू आम्ही टाकलेल्या आहेत. सो तुम्ही पाहू शकता मी मसाला याच्यामध्ये दोन प्रकारचा ॲड केलेला आहे. मग वांग्याची भाजी थोडीशी भाकरीसोबत खायची म्हटली तर झणझणीतच पाहिजे. सो मी याच्यामध्ये मसाला जो आहे थोडासा जास्त घालते, जेणेकरून स्पायसी बनेल आणि भाकरीसोबत खाण्याची त्याची जी मजा आहे ती एक वेगळीच होते. तर मी मसाला जो आहे कांदा, टोमॅटो आणि जे आपलं फोडणीचं साहित्य आहे त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि आता याच्यामध्ये मी ॲड करणार आहे कट केलेली वांगी आणि बटाटी. तुम्ही पाहू शकता मी स्वच्छ पाण्याने धुतलेली आहे याला आणि आता याच्यामध्ये मी ती ॲड करते. पीसेस जे आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी थोडेसे बारीक केले आहेत कारण मला वांगी जी आहे ती पूर्णपणे याच्यामध्ये म्हणजे विरघळली पाहिजेत, पीसेस नाही राहि राहिले पाहिजे, त्या हिशोबाने मी छोट्या साईजमध्ये कट केलेली आहे. आणि मी लगेचच त्यासोबत मी पाणी पण ॲड केलं आहे. पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, जशी तुम्हाला कन्सिस्टन्सी आणि भाजीचा जो टेक्स्चर आहे जसा पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही ॲड करू शकता. मला थोडंसं अजून पाणी टाकायला हवं असं वाटत होतं म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करणार आहे, कारण बटाटा टाकल्यामुळे बटाटा शिजायला थोडासा वेळ लागतो. वांगी लगेच शिजतील पण बटाटा शिजणार नाही, म्हणून मी याच्यामध्ये अजून थोडंसं एक अर्धा छोटा पेला ताम पाणी जे आहे ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. मी तुम्हाला अंदाजाने सांगते, तुम्ही तुम्हाला जर एकदम एक्झॅक्ट मेजरमेंट पाहिजे असेल तर तुमचा रोजचा जो हिशोब आहे त्या हिशोबाने घालू शकता. आणि आता मी एकदा पुन्हा याच्यामध्ये ॲड केलेलं आहे थोडंसं मीठ आणि मीठ ॲड करून मी ह्याला एक दहा मिनटासाठी वाफवणार आहे. आता एक पाच मिनटं झाली तर मी फक्त खाली भाजी लागू नये म्हणून एकदा मिक्स करून पुन्हा एकदा ढवळून घेणार आहे, कारण कसं जसं पाणी आटेल त्या हिशोबाने भाजी खाली लागू शकते. आणि पुन्हा एकदा पाच मिनटं अजून झाकण मारून ठेवते. आता तुम्ही पाहू शकता फायनली माझी भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. ज्या कन्सिस्टन्सीमध्ये मला पाहिजे होती त्या हिशोबाने मी केली. आणि जसं की तुम्हाला मी बोलली, जसं पाणी आटतं थोडीफार भाजी कढईला जी आहे चिटकते, तर ती तुम्ही अशा प्रकारे व्यवस्थित एकजीव करून ठेवू शकता.
आणि जसं की मी तुम्हाला बोललेली वांग्याची आणि बटाट्याची भाजीसोबतच मी तांदळाची भाकरी देखील बनवणार आहे. तर मला पीठ मळतानाचा व्हिडिओ काढणं पॉसिबल नाही झालं, तर मी डायरेक्टली तुम्हाला भाकरी बनवताना दाखवते. तांदळाचं पीठ मळताना मी याच्यामध्ये जे आहे नेहमी गरम पाण्याचा वापर करते, जेणेकरून मस्त उकड आलेल्या तांदळाची भाकरी जी आहे ती टम्म फुगली जाते आणि मऊ लुसलुशीत राहते. यासाठी सो प्रत्येकाची पद्धत वेगळी आहे. काही लोकं पाण्यावरची भाकरी बनवतात, मला ती नाही येत. तर मी नेहमी पीठ लावून जसं आपण चपाती बनवतो त्याच हिशोबाने मी पीठ लावून भाकरी देखील बनवते. फक्त मी लाटण्याचा वापर करत नाही, मी भाकरी जी आहे ती हातानेच थापते. आणि आमच्या घरामध्ये चपाती सहसा कोणी खात नाही, त्यामुळे मी आमच्या रोजच्या टिफिनमध्ये किंवा जर काही नॉनव्हेज वगैरे असेल, चिकन मटन, तर आम्ही तांदळाची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी आवर्जून बनवतो. आणि तांदळाच्या भाकरीची साईज जी आहे ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी जवळपास क परातीचा जो आतला भाग आहे त्याच्या थोडंसं जवळपास साईज होईल एवढी भाकरी बनवते. जास्त मोठीही नाही आणि एकदम छोटीही नाही, कारण भाकरी ही थोडीशी मोठीच चांगली वाटते. तर अशा प्रकारे मी व्यवस्थित थापून घेतलेली आहे चारही साईडने एकाच साईजची म्हणू शकता, पातळ या जाड असं नाही झालेलं आहे. व्यवस्थित चारही ठिकाणी पूर्ण गोल व्यवस्थित थापली गेलेली आहे भाकरी. आणि तुम्ही साईडला बघू शकता तवा जो आहे मी हाय फ्लेमवरती एकदा गरम करून घेतला आहे, कारण भाकरीसाठी तवा हा तुमचा खूप इम्पॉर्टंट असतो. तवा हा पहिली भाकरी टाकताना किंवा पहिली म्हणा किंवा नॉर्मली भाकरी करतानाच म्हणा, गरम असणं खूप गरजेचं आहे, अदरवाईज तुमची भाकरी जी आहे ती खाली चिटकू शकते. आणि जसं की तुम्ही बघितलं असेलच, मी भाकरीला लावण्यासाठी एका टोपामध्ये पाणी देखील घेतलं आहे, साधं पाणी. तर याच्यामध्ये आता मी जी भाकरी तापलेली आहे ती भाकरी भाकरी मी आता तव्यावर टाकणार आहे. भाकरी उचलताना थोडीशी काळजी घ्यावी, कारण तांदळाचं पीठ थोडंसं लुसलुशीत असतं, त्यामुळे भाकरी फाटू शकते किंवा तुटू शकते. सो सांभाळून. आणि आता मी याच्यावरती थोडंसं पाणी लावून घेते. पाणी लावणं खूप महत्त्वाचं आहे भाकरीवरती, जर तुम्ही पिठामधली पिठावर थापून भाकरी बनवत असाल तर, कारण जेव्हा आपण भाकरी टाकतो वरची साईड जी आहे ती वाफेमुळे तडा तडा पडतात त्याला, म्हणजे फुटते भाकरी, आणि त्यामुळे भाकरी जी आहे ती एकतर फुगत पण नाही आणि वातड होते, म्हणजे कडक होते. सो तुम्ही त्याची पण काळजी घ्या. आणि आता भाकरी मी एक एकात तीस चाळीस सेकंदानंतर वरचं पलटून घेते आहे. आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे व्यवस्थित भाकरी आपली पलटलेली आहे. आणि मी पुन्हा एकदा दुसऱ्या साईडने देखील भाजून घेतली. आता तुम्ही पाहू शकता उचलून की आपली भाकरी जी आहे खालून व्यवस्थित भाजली गेली की नाही.
कडेने सहसा भाकरी पहिली जी असते ती थोडीशी कच्ची राहते, कारण आपली फ्लेम जी आहे गॅसची ही आपल्या पूर्ण चारही साईडने नाही राग लागत, भाकरी मोठी असते तव्याच्या हिशोबाने. सो आपण कडेने थोडीशी भाकरी जी आहे कधी पण कपडा घेऊन दाबून थोडंसं भाजून घ्यावं, म्हणजे व्यवस्थित भाकरी आपली चारही साईडने भाजली जाईल नीट प्रकारे. आणि आता तुम्ही जशा साय म्हणजे आकारामध्ये भाकरी आहे, म्हणजे गोलाकार तव्याच्या आकारामध्ये भाकरी आहे, तशीच भाकरी तुम्ही ॲज it is उलटी करून ठेवा. त्याला दाबू किंवा कपड्यांनी दाबण्याचा प्रयत्न करू नका, कारण ही भाकरी जी आहे ही तुमची अशीच व्यवस्थित फुगू शकते. जर तुम्ही त्याला दाबलात तर खालच्या साईडने थोडाफार ओला असल्यामुळे फाटू शकते भाकरी आणि फाटल्यानंतर भाकरी तुमची कधी फुलणार नाही. ज्या शेपमध्ये ती आहे ती त्या शेपमध्ये परतून ठेवा. आणि तुम्ही पाहू शकता एका साईडने माझी भाकरी जी आहे ती फुगायला रेडी झालेली आहे. थोडं म्हणजे जास्तचा भाग फुगल्यानंतर तुम्ही ते चमच्यानेच्या सहाय्याने किंवा कपड्याच्या सहाय्याने ज्या साईडने भाकरी भाजलेली आहे त्या साईडला थोडा दाब दिलात की बाकीच्या चारही साईडने भाकरी तुमची फुलून येणार व्यवस्थित. फक्त भाकरी फुलल्यानंतर लगेच काढू नका, एकदा पलटून बघा दुसऱ्या साईडला भाकरी व्यवस्थित भाजली आहे की नाही. तर मला एका साईडला थोडीशी कच्ची वाटली भाकरी, म्हणून मी एकदा पुन्हा पलटून थोडंसं भाजून भाजून घेतलेलं आहे त्याला. आणि आपली भाकरी जी आहे ती अशा प्रकारे रेडी झालेली आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ आणि मेन पदार्थ ॲज अ कोकणी तो म्हणजे उकडीचे मोदक. तर उकडीचे मोदक देखील मी वाटण जे आहे उकडीच्या सारण म्हणू शकता तुम्ही, खोबरं आणि गुळाचं, तर ते मी ऑलरेडी बनवून ठेवलेलं, पीठ देखील मी बनवून ठेवलं होतं. आणि ऑलमोस्ट म्हणजे सगळे मोदक बनवून रेडी झाले होते. शेवटचा मोदक मी फक्त एक ठेवला होता व्हिडिओसाठी दाखवण्यासाठी कशा प्रकारे आपण मोदक करू शकतो. सो पारी मी व्यवस्थित केलेली आहे, चारही साईडने एकाच साईडची पातळ जाड असं झालेलं नाही आहे, प्रॉपर एका लेवलला झालेला आहे आपली पारी. आणि अशा प्रकारे मी पाकळ्या काढून याच्यामध्ये आता सारण भरणार आहे. सारण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त बनवू शकता, भरू शकता. आणि सारण जे आहे जेवढं कमी गोड बनवता येईल तेवढं चांगलं, कारण जास्त गोड बनवल्यानंतर आपल्याला जास्त मोदक खायला कंटाळा येतो. सो जास्तही नाही आणि कमीही नाही, म्हणजे मीडियम साईजच्या हिशोबाने आपण गुळाचा वापर केला तर चांगलं होतं. याच्यामध्ये मी इलायची पण वेलची जी पावडर आहे, पावडर नाही, वेलची जी चिसून जी आहे याच्यामध्ये टाकलेली आहे आणि जायफळ किसून टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जायफळ घालू शकता. जायफळ घातल्यानंतर थोडा सुगंध चांगला येतो. आणि तुम्ही पाहू शकता मी पाकळ्या काढून व्यवस्थित मोदक जो आहे तो वळलेला आहे. मी हात वळणीचेच मोदक बनवते, साच्याचा वापर करत नाही. आणि अशा प्रकारे माझे मोदक जे आहे सर्व बनवून झालेले आहेत. आता मी याला स्टीम करायला ठेवलं आणि स्टीम केल्यानंतर तुम्ही फायनल पाहू शकता, उकडल्यानंतर माझे मोदक अशा प्रकारे छान नाजूक साजूक दिसत आहेत. तुम्हीही घरी बनवा अशा वेगवेगळ्या रेसिपीज आणि जर माझ्या रेसिपीज आवडत असतील, माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा. Thank you for watching S K Creation. Thank you.